नमस्कार मंडळी, कविता माझ्या अस्वस्थ मनाची भाषा या माझ्या यूट्यूब चॅनलवर मी Manjusha Thaware तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. शारदीय नवरात्रोत्सवाला सुरुवात झाली आहे, त्यानिमित्ताने माझ्या सकट सर्व स्त्रियांचं अभिनंदन करते आणि त्यानिमित्ताने स्त्रीचं वर्णन करणारी माझी कविता तुमच्यासमोर सादर करते. मी म्हटल्याप्रमाणे 9 दिवस स्त्रीबद्दल माझ्या मनात येणारे विचार तुमच्यासमोर सादर करणार आहे. बघा कशी वाटते ही कविता. आणि अर्थात माझ्या कविता आवडत असतील तर माझा चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा, तू दुर्गा तू गौरी, तू दुर्गा तू गौरी, तू क्षमा तू धात्री, तू अभिमान तू गौरव, तू विश्वास तू खात्री. तू निर्माती, तू निर्माती, तू तारणहार, तू काली तू रुद्रावतार, तू शक्ती तू मती, तू चंडी तू प्रहार. तू मऊ तू साजूक, तू मऊ तू साजूक, तू कठीण तू नाजूक, तू भवानी तू मनरमणी, तू संहारक तू रणरागिणी. तू अन्नपूर्णा, तू अन्नपूर्णा, तू परिचारिका, तू सल्लागार, तू प्रेमिका, तू वैद्य, तू शिक्षिका, तू शास्त्रज्ञ, तू भावगर्भ लेखिका. तू आरंभ तू अंत, तू आरंभ तू अंत, तू अनादी तू अनंत, तू सहिष्णू तू समतोल, तू करारी तू संत. तू राधिका, तू राधिका, तू चंडिका, तू प्रेमळ, तू नायिका, तू गेय, तू गायिका, तू नाद तू वादिका. तू माया तू भार्या, तू माया तू भार्या, तू काया तू छाया, तू मापदंड तू मर्यादा, तू आत्मजा तू तनया. तू साक्षात पृथा, तू साक्षात पृथा, तू सृजन तू सृष्टी तू विसर्जन, तू ज्वालामुखी निद्रिस्त, तू ज्वालामुखी निद्रिस्त, तू अग्निशिखा जागृत. तूच तुझी ओळख, तूच तुझी ओळख, तूच ओळख तुझी कमतरता, तूच पारख तुझी क्षमता, तूच आहेस तुझी भाग्यविधाता, तूच आहेस तुझी भाग्यविधाता. धन्यवाद. कविता कशा वाटतायत जरूर सांगा आणि उद्या पुन्हा भेटूया.